नमस्कार, मी आज अख्खे मसूरची भाजी करणार आहे. तर रात्रभर मी अख्खे मसूर भिजत घातले होते, तर त्यासाठी लागणारं साहित्य. सर्वात आधी आपण जिरं मोहरी टाकतो. जिरं मोहरी, हळद, हिंग, गोडा मसाला आहे, कढीपत्ता, कोथिंबीर, कांदा, टोमॅटो, घरातला कांदा लसूण मसाला आहे आणि धना पावडर आणि मी भाजी मिळून येण्यासाठी शेंगदाण्याचं कूट, आले लसूण पेस्ट आहे. आता आपण आणि चवीनुसार मीठ. आपल्याला लागेल तेवढं पुरेसे असं तेल टाकायचं. तेल चांगलं तापून घ्यायचं. सर्वात आधी जिरे मोहरी टाकून घ्यायचं. जिरे मोहरी व्यवस्थित कडवून म्हणजे फोडणी छान बसते. मग कढीपत्ता, हिंग, कांदा टाकून घेऊ. कांदा छान परतण्यासाठी थोडीशी हळद टाकायची, म्हणजे त्याला कलर छान येतो. थोडंसं मीठ टाकून घ्यायचं कांद्यामध्ये, लवकर भाजला जातो कांदा. तर कांदा असा छान परतलेला आहे, लाल मस्त झालेला आहे बघा. असं चांगला कांदा आधी परतून घ्यायचा, म्हणजे कच्चा कच्चा कांदा राहत नाही. आता आपण टोमॅटो टाकू. टोमॅटो पण असं चांगलं शिजवून घ्यायचं त्याच्यामध्ये, म्हणजे मिक्स होतं व्यवस्थित. तर आता आपण टोमॅटोमध्ये मसाला टाकून घेऊ. आलं लसूण अर्धा चमचा, कांदा लसूण मसाला घरगुती 1 चमचा, धना पावडर 2 चमचे, गोडा मसाला 1 चमचा, थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊ.
आणि ते व्यवस्थित एकजीव करून घेऊ. असं व्यवस्थित एकत्र करून मिसळून घ्यायचं. टोमॅटो त्यात चांगला शिजून द्यायचा, तर भाजीला कलर वगैरे व्यवस्थित येतो. कच्चं ठेवल्यावर कलर वगैरे काहीच येत नाही, चव पण येत नाही त्या भाजीला. मसाल्याचा कलर बघा कसा होतो आता. थोडंसं पाणी ओतून मसाला एकजीव करून झाकण ठेवून टोमॅटो शिजवून द्यायचा. बघा टोमॅटो छान शिजलाय. कलर कसा आलाय बघा मसाल्याला. तेल वगैरे सुटलं. तेल सुटलं म्हणजे मसाला आपला शिजलाय व्यवस्थित. कलर वगैरे किती छान आला. मसाला छान परतल्यावर हा भाजलेला शेंगदाण्याचा कूट आहे, थोडासा टाका, म्हणजे भाजी अशी मिसळून येते चांगली, मिळून येते असं एकजीव म्हणतो ना आपण. व्यवस्थित असं स्मॅश करून घ्यायचं भाजी चांगली. एकजीव झालेला आहे. आपण कूट टाकला होता तो पण. आता छान तेल सुटलेलं आहे बघा याला. अख्खं मसूर 2-3 पाणी व्यवस्थित धुवून घ्यायचं आहे. धुवून घेतलेला आहे तो. टाकू आपण आता. छान असं परतून घ्यायचं त्याच्यात. अख्खा मसूर शिजण्यासाठी आपण 1 ग्लास पाणी ओतणार.
5 मिनिटात शिजत.
आणि
त्याला काय नाही वेळ लागत भिजवल्यावर.
कोथिंबीर टाकून घेऊ. अख्खा मसूर 5 मिनिटातच शिजतो. थोडीशी मोठ्या गॅसवर उकळी येऊन द्यायची त्याला. उकळी येऊ दे. आता याला उकळी आलेली आहे. गॅस बारीक करून 5 मिनटं शिजवून देऊ. आता मी याच्यावर झाकण ठेवते. आता आपण झाकण उघडून बघू अख्खा मसूर शिजलाय का. हे बघा, छान असं शिजलेलं आहे. बघू शकता तुम्ही, हे बघा छान शिजलंय. थोडीशी वरून कोथिंबीर टाकून घेऊ, छान दिसते भाजी. बघा भाजीला कलर वगैरे किती छान आलं. ही चविष्ट घरगुती अख्खा मसूर झालेला आहे तयार. असेच नवनवीन विविध प्रकारचे रेसिपी माझ्या चॅनलला पाहण्यासाठी सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, लाईक शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.